हाय गाईज, आज आपण एक नवीन कायदा घेणार आहोत, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरा. ठीक आहे, खूप दिवसानंतर आपण हा एक कायदा घेणार आहोत. तर याच्यावरचे जे आलेले प्रश्न आहेत ते आपण पाहूया. चला तर आपण बघू. क्वेश्चन फर्स्ट, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळ छळवणूक प्रतिबंध अधिनियम दोन हजार तेराचा उद्देश काय आहे? तर ऑप्शन फर्स्ट आहे कामाच्या ठिकाणी लैंगिक छळांपासून महिलांचे संरक्षण करणे, हा उद्देश आहे. ठीक आहे. सेकंड आहे लैंगिक छळाच्या तक्रारीचे निवारण करणे, हा पण आहे. तर ऑप्शन थ्री याचे उत्तर आहे म्हणजे संरक्षण करणे आणि निवारण करणे. ठीक आहे. आपण त्या दिवशी क्वेश्चन्स बघितले होते, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं शी बॉक्स. शी बॉक्स आपण बघितलं होतं, एक पोर्टल होतं, आठवते का तुम्हाला? ते कशासाठी होतं? ते हॅरेसमेंटसाठीच होतं, म्हणजे हॅरेसमेंटची जी कंप्लेंट्स आहेत त्याच्यासाठी शी बॉक्स नावाचं एक पोर्टल होतं. ठीक आहे. तुम्ही असं जेव्हा क्वेश्चन्स होतात ना तेव्हा रिकॉल करत जा की ठीक आहे मागे असं विचारलं होतं, असं प्रश्न विचारला होता. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त लक्षात राहणार, अदरवाईज तुम्ही विसरत जाल. ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार ते तेरा कधी अंमलात आला? ठीक आहे, तर हा कधी अंमलात आला? नऊ डिसेंबर दोन हजार तेरा रोजी. कधी? डेट लक्षात ठेवा, नऊ डिसेंबर दोन हजार तेरा रोजी. ठीक, असं लक्षात ठेवा की दहा डिसेंबरला काय असतो? ह्युमन राईट्स डे असतो ना, तर नऊ डिसेंबरला काय हा जो का कायदा आहे तो अंमलात आला. ठीक आहे. नेक्स्ट, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरामध्ये एकूण किती कलमे आहेत? तर याच्यामध्ये एकूण किती कलमे आहेत? तीस, म्हणजे थर्टी आर्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षातच ठेवावं लागेल. नेक्स्ट, कामाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरामध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? तर याच्यामध्ये किती प्रकरणे आहेत? एकूण आठ प्रकरणे आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, आठ प्रकरणे. ठीक आहे, आणि तीस कलमे. या कायद्यामध्ये किती आहेत? आठ प्रकरणे आहेत आणि तीस कलमे आहेत. ठीक आहे. नेक्स्ट, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरामधील कोणत्या कलम कलमानुसार अंतर्गत तक्रार समितीची स्थापना करण्यात येते? तर कोणत्या कलमानुसार करण्यात येते? आर्टिकल फोरनुसार. ठीक आहे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे बघा, हा जो हा जो कायदा आहे ना अधिनियम दोन हजार तेरा तेरा हे लैंगिक लैंगिक छळवणूकवाला, तर याच्यामध्ये जे आहे ना म्हणजे ह्याच्यामध्ये प्रत्येक ऑफिसमध्ये, ठीक आहे, प्रत्येक ऑफिसमध्ये एक सम तक्रार समिती स्थापन करण्यात येते. ठीक आहे, तर आपल्याला याचा याचा आर्टिकल विचारू शकते, याचा आर्टिकल आहे आर्टिकल फोर. नेक्स्ट, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरामधील लैंगिक छळवणूक यामध्ये खालीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होतो? तर ऑप्शनमध्ये काय आहे? शारीरिक संपर्क संपर्क किंवा लगट करणे, लैंग लैंगिकतापूर्वक शेरेबाजी करणे, अश्लील साहित्य दाखवणे. तर वरीलपैकी सर्व याचे उत्तर आहे. हे स ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये येतात. ठीक आहे, नेक्स्ट, हे बघा, sexual harassment at a work place, non sexual harassment at a work place. ठीक आहे, तर याच्यामध्ये लिहिलेलं आहे. नेक्स्ट, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरामधील कोणत्या कलमानुसार स्थानिक तक्रार समितीची स्थानिक तक्रार समितीची स्थापना करण्यात आली आहे? तर आर्टिकल सहानुसार याची स्थापना करण्यात आलेली आहे, आर्टिकल सिक्स. ठीक आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरामधील प्रकरण चारमध्ये कोणती तरतूद करण्यात आली कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर याच्यामध्ये लैंगिक छळवणूक ही तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. हां, आपण जो हा कायदा आहे ना याला पॉश कायदा पण म्हणतो. ठीक आहे, नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन, अंतर्गत अंतर्गत समितीचा अध्यक्ष व सदस्य यांचा कालावधी नामनिर्देशित केलेल्या तारखेपासून रिकामी जागा इतक्या वर्षा वर्षापेक्षा अधिक नसतो. तर किती वर्षापेक्षा अधिक नसतो? थ्री इयर्स थ्री इयर्सपेक्षा अधिक नसतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, स्थानिक समितीचा अध्यक्ष व सदस्य यांची कालावधी नामनिर्देशित केलेल्या तारखेपासून रिकामी जागा वर्षापेक्षा अधिक नसतो. तर हा सुद्धा थ्री इयरपेक्षा इयरपेक्षा जास्त नसतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या हा जो अधिनियम आहे याचे दहा क्वेश्चन्स बघितले, जे क्वेश जे क्वेश्चन्स एक्झाममध्ये सुद्धा विचारलेले आहेत. तर मला तुम्हाला सांगायचं होतं की आपण जो I C D एसचा पेपर आहे त्याचा जो पॅटर्न आहे यामध्ये हंड्रेड क्वेश्चन्स म्हणजे टू हंड्रेड मार्क्सचा जो पेपर आहे, टू हंड्रेड मार्क्सचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये हंड्रेड क्वेश्चन्स जे राहणार आहेत त्या पॅटर्ननुसार आपण क्वेश्चन पेपर तयार करत आहोत. ठीक आहे. त्यासाठी टाईम लागून राहिला आहे, तर त्याच्यामुळे आपण त्या जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नप्रमाणे क्वेश्चन्स पेपर तयार करणार आहोत. म्हणजे ते सुद्धा आपण ऑनलाईन म्हणजे असं पी डी एफनुसार घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड करेल. आधी तुम्ही ते सॉल्व करा आणि त्याच्यानंतर मी त्याचं एक्सप्लेनेशन टाकणार. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण ते घेणार आहोत. ते आपण तीन फेबच्या नंतर घेणार. ठीक आहे. तर त्याच्यानंतर सगळे लेक्चर्स अपलोड होतील. ठीक आहे. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगाल. ठीक आहे. Thank you.